दुसरा महत्त्वाचा प्रश्न समोर येतो तो म्हणजे सध्या लाखो हजारो निर्वासित हे भारत बांगलादेश सीमेवरती भारतात येण्याकरता वाट पाहत आहेत. हे आव्हान केवढं मोठं आहे. लक्षात असावं की आज बांगलादेशमध्ये दोन प्रकारच्या लोकांवरती हल्ले केले जात आहेत. एक तर जे आवामी लीगचे सपोर्टर्स आहेत त्यांच्यावरती, त्यांचे नेते मारले जात आहेत, त्यांच्या सपोर्टर्सच्या घरावरती हल्ले केले जात आहेत. आणि जो दुसरा सर्वात मोठा जो ग्रुप आहे तो म्हणजे तिथे असलेले हिंदू. आज बांगलादेशमध्ये 8 ते 9% हिंदू आहेत किंवा लोकसंख्येच्या मापाने मोजायचं म्हटलं तर 1.5 ते 2 कोटी हिंदू आज बांगलादेशमध्ये आहेत. आपल्याला माहिती पाहिजे की 71च्या लढाईमध्ये पाकिस्तानी सैन्यांनी 40 लाख बांगलादेशींना मारलं होतं आणि यामधील 10 लाख हे अवामी लीगचे सपोर्टर्स होते आणि 30 लाख हे बांगलादेशमधले हिंदू होते. आता तशाच प्रकारचा जो प्रयोग आहे तो केला जातो आहे. हल्ले हिंदूंवरती का होत आहेत याचं कारण सरळ आणि साफ आहे. त्यांची जमीन बळकवायची, त्यांची प्रॉपर्टी बळकवायची, कारण बांगलादेशमध्ये जमीन ही अत्यंत महाग आहे. तिथली लोकसंख्या ही अतिशय घनदाट आहे आणि ट्रेडिशनली हे जे उग्रवादी आहेत, जमाते वगैरे, त्यांना बांगलादेश स्वतंत्र देश हा नको होता. त्यांना पाहिजे होतं की बांगलादेश हा पाकिस्तानचाच भाग राहील आणि इथे इस्लामी रॅडिकलायझेशन हे चालू राहील, जे थांबवण्याचा प्रयत्न हसीना यांनी केला. आणि आता जे हजारो कैदी सोडण्यात आलेले आहेत तुरुंगातनं, ते जमातेचे सपोर्टर्स आहे. त्यामुळे हिंसाचार.